आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. धुळ्यात स्वतंत्र दिव्यांग सक्षमीकरण कार्यालयाचे एक मे रोजी मान्यवरांच्या उपस्थितीत उद्घाटन. दिव्यांग कल्याण विभागाच्या वतीने दिव्यांग कल्याण धोरणाच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी राज्यातील प्रत्येक जिल्हा स्तरावर स्वतंत्र दिव्यांग सक्षमीकरण कार्यालय सुरू करण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे.
म्हणून मी दुसऱ्यांची नाही.
या अनुषंगाने धुळे जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी म्हणून एम व्ही पावरा यांची नियुक्ती करण्यात आली आहे. दिव्यांग सक्षमीकरण कार्यालयाच्या माध्यमातून दिव्यांगांच्या कामांना जिल्हास्तरावरच गती मिळेल आणि त्यांचे प्रश्न लवकरच मार्गी लागतील, असा विश्वास एस व्ही पावरा यांनी व्यक्त केला. धुळे शहरातील साक्री रोडजवळील समाज कल्याण भवन येथे दिनांक एक मे रोजी दिव्यांग सक्षमीकरण कार्यालयाचे मान्यवरांच्या उपस्थितीत उद्घाटन होणार आहे. शंभर दिवसाचा कृती आराखडा या माध्यमातून धुळे जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
का महाराष्ट्र शासन शासन दिव्यांग कल्याण विभाग यांच्याकडून कार्यालयीन आदेश दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आदेश निर्गमित झालेला आहे. त्याच्या अनुषंगाने प्रत्येक जिल्ह्यात दिव्या जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी हे पद निर्मित केलेलं आहे. त्या पदावर माझी निवड करण्यात आलेली आहे आणि जिल्हा दिव्यांग पुन सक्षमीकरण अधिकारी हे कार्यालय स्वतंत्र सुरू होत आहे. सदर कार्यालय हे सामाजिक न्याय भवनात दिनांक एक मे महाराष्ट्र दिनानिमित्त तिथे सुरू करायचे राज्य शासनाने निर्देश दिलेले आहे. त्या दिवशी मान्यवरांच्या उपस्थितीत सदर कार्यालयाचं उद्घाटन केलं जाईल. साधारणतः कार्यालयामार्फत सकाळचा वेळ असणार आहे. त्या वेळेस दिव्यांग बांधव, त्यांची संघटना आणि दिव्यांग प्रतिष्ठित व्यक्ती यांच्या उपस्थितीत उद्घाटनाचा कार्यक्रम ठेवण्याचा मानस आहे.
आपल्या माध्यम.
दिव्यांगांसाठी कायदा झालेला आहे. त्या कायदा कायद्याचं नाव आहे दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम दोन हजार सोळा. या कायद्याअंतर्गत दिव्यांगांचा सर्वांगीण विकास करण्यासाठी कायद्यात तरतूद के करण्यात आलेल्या त्या तरतुदीनुसार जिल्ह्यातील दिव्यांगांचा सर्वांगीण विकास करावयाचा आहे. त्या कायद्यात तरतुदी आहे. मागील वर्षात आम्ही दिव्यांगांचा सर्वे केलेला आहे. त्याच्यात साधारणतः बत्तीस हजार दिव्यांग आढळून आलेले आहे. याशिवाय जे शहरी आणि नागरी विभाग आहे त्यांचा सर्वे बाकी आहे. त्या सर्वांच्या सर्वांगीण विकासासाठी या कायद्यात तरतुदी नमूद करण्यात आलेल्या आहे. त्या तरतुदीच्या अनुषंगाने दिव्यांगांचा विकास करण्यासाठी, दिव्यांगांच्या घरोघरी पोचण्यासाठी दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी हे महत्त्वाचं पद आहे.
आव्हान करा.
शासनाचे सदर आदेशाद्वारे दि जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी हे कार्यालय एक मे महाराष्ट्र दिनानिमित्त सुरू करण्यात येत आहे. या दिनानिमित्त सदर कार्यालय हे सुरू होत आहे. तर जिल्ह्यातील सर्व सर्व दिव्यांग बांधवांना आवाहन करण्यात येतं की दिव्यांगांच्या ज्या काही प्रश्न आहे, योजना आहे, यासंबंधी माहिती घेण्यासाठी जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी, सामाजिक न्याय भवन, साक्री रोड, धुळे इथे संपर्क साधावा असे आवाहन करण्यात येत आहे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.